ॐ गं गणपतये नमः. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ आनंतया राघवाचा. मंगलमूर्ती मोरया. मंगलमूर्ती गणनायकांच्या चरणी विनम्र नमस्कार करून गणेशोत्सवांतर्गत श्रीगुरुदत्तधाम श्री क्षेत्र गोंदी आयोजित अष्टविनायक महिमा या आगळ्या वेगळ्या आणि अभूतपूर्व चिंतनमालेत आणि आपण सुरू केलेल्या मानस अष्टविनायक परिक्रमेत आज शेवटचं अष्टविनायकांचं स्थान आपल्याला पाहायचं आहे. कालच्या भागात आपण श्री क्षेत्र ओझर येथील श्री विघ्नेश्वर किंवा विघ्नहर या अष्टविनायकांपैकी एका विशेष अशा स्थानाची माहिती घेतली. आजच्या भागात आपण शिरूर तालुक्यात आणि पुणे जिल्ह्यात जे स्थान अष्टविनायकांचं सांगितलं जातं, श्री महागणपती या अष्टविनायक परिक्रमेतील आठव्या अष्टविनायकाची भौगोलिक, ऐतिहासिक आणि पौराणिक अशी माहिती जाणून घेणार आहोत. अत्यंत पुरातन असलेलं असं हे मंदिर साधारणतः इसवी सनच्या दहाव्या शतकात या मंदिराचं निर्माण करण्यात आलं असं सांगतात. आणि या मंदिराचा जीर्णोद्धार थोरल्या माधवराव पेशव्यांच्या काळात झाला अशी नोंद आहे. छत्रपती शाहू महाराजांनी या देवस्थानाला पहिली सनद बहाल केली आणि त्याचबरोबर या मंदिराचा जो सभामंडप आहे तो इंदूरचे सरदार किबे यांनी त्या सभामंडपाचं देखील नूतनीकरण केलं अशी इतिहासात नोंद आहे. अत्यंत रेखीव आणि भव्य दिव्य असलेला लाकडी सभामंडप आपण रांजणगावला जेव्हा जातो तेव्हा आपल्याला पाहायला मिळतो. दोनही गर्भगृहांचं जे नूतनीकरण आहे किंवा ज्याला आपण जीर्णोद्धार म्हणतो, अगदी चिरेबंदी असलेली ही गर्भगृह थोरल्या माधवराव पेशव्यांच्या काळामध्ये जेव्हा चिमाजी अप्पांनी वसईचा किल्ला जिंकला त्या दरम्यान कदाचित हा जीर्णोद्धार झाला असावा असं जाणकारांचं मत आहे. आपण मंदिरामध्ये जेव्हा प्रवेश करतो तेव्हा दोन मोठ्या गजराजांच्या हत्तींच्या प्रतिमा आपल्याला प्रवेशद्वाराच्या तिथे पाहायला मिळतात. मंदिर मंदिराची रचना इतकी अभूतपूर्व आहे की दक्षिणायनामध्ये सूर्यकिरण थेट मूर्तींवरती येऊन तिथे आपल्याला किरणोत्सवाचं स्वरूप पाहायला मिळतं. कमलासनस्थ असलेली श्री गणेश मूर्ती, भव्य दिव्य असं त्याचं ललाट आणि स्वयंभू आणि पूर्वाभिमुख असलेली ही मूर्ती आपल्याला तिथे पाहायला मिळते. महागणपतींच्या दोनही बाजूस वृद्धिसिद्धींच्या प्रतिमा आपल्याला पाहायला मिळतात. पाठीमागच्या बाजूला तळघर आहे, भव्य असं ध्यान मंदिर आपल्याला तिथे पाहायला मिळतं. तिथे देखील अनेक नवनवीन माहिती असलेल्या प्रतिमा आपल्याला पाहायला मिळतील. रमणीय आणि परमपवित्र असलेलं हे स्थान आणि अत्यंत महत्त्वाचं अष्टविनायकांमध्ये ज्या स्थानाला असं महत्त्व आहे ते असं की या महागणपतीला एक संज्ञा आहे, त्रिपुरारी वरदे महागणपती असं म्हणतात. यामागं काही पौराणिक आख्यायिका आहे. अत्यंत रंजक आणि उद्बोधक अशी ही पौराणिक आख्यायिका आपल्याला महाभारतामध्ये वाचायला मिळते. जेव्हा कार्तिकेयानं तारकासुराचा वध केला आणि या तारकासुराच्या वधानंतर या तारकासुराचे तीन पुत्र ताराक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली हे तिळ होतं तिळ, आणि ह्या तिळांना मिळून म्हणतात त्रिपुरासुर. त्रिपुरासुर कोणी एक व्यक्ती नाहीये, तर अशा या तीन व्यक्ती आहेत, ताराक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली. या तिघांनीही मिळून घोर अशी ब्रह्मदेवांची तपश्चर्या केली आणि त्या तपश्चर्येमध्ये ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतलं.
ब्रह्मदेव म्हणाले, मला वरदान मागा. आणि हे वरदान मागा वरमरोही असं म्हटल्यानंतर या तिघांनीही सांगितलं की सगळ्या देवतांनी आम्हाला अत्यंत त्रास दिला, आमच्या वडिलांना छळकपटानं मारलं, आम्हाला तुम्ही अमरत्व द्या, अमरत्व बहाल करा. ब्रह्मदेव म्हणाले, तेवढं सोडून मला काहीही मागा, कारण मला सुद्धा कल्पाना कल्पांतानंतर मृत्यू आहे. अमर या जगामध्ये कुणीही नाही. जातस्य ध्रुवो मृत्यू ध्रुवं जन्म मृतस्य च, या पद्धतीनं जो जन्माला आलेला आहे त्याचा मृत्यू कधी ना कधी ठरलेला आहे. अमर कुणीही नाही जगात. तुम्ही अमरत्व सोडून मला काहीही वरदान मागा. तेव्हा तिघे जण मोठे हुशार होते. ते तिघे जण म्हणाले, आम्हाला वेगवेगळे तीन असे कोट बांधून द्या. एक सोन्याचा असेल, एक चांदीचा असेल आणि एक लोह म्हणजे लोखंडाचा असेल. अत्यंत दिव्य असे हे तीन पुरं आम्हाला तुम्ही वसवून द्या, ते आम्ही एकमेकांमध्ये वाटून घेऊ. ताराक्षानं सोन्याचा पूर वसवून मागितलं, कमलाक्षानं चांदीचं मागितलं आणि विद्युन्मालीनं लोहाचं मागितलं. ताराक्ष म्हणाला, मला स्वर्गामध्ये राहायचंय. कमलाक्ष म्हणाला, मला आकाशात राहायचंय. विद्युन्माली म्हणाला, मला पृथ्वीवरती राहायचंय. एक हजार वर्ष आम्ही त्या किल्ल्यामध्ये, त्या कोटामध्ये राहू, त्या धातूचंच बनलेलं ते शहर असेल, तिथे आमचं वास्तव्य राहील. आणि एक हजार वर्षानंतर बरोबर काही क्षण ही तीनही पुरं एकत्र येतील अशी व्यवस्था करा. आणि ह्या तीनही पुरांचं जो एका बाणात भेदन करेल त्याच्या हातानं आमचा मृत्यू व्हावा, असं आगळं वेगळं वरदान ब्रह्मदेवांना मागितलं. तपश्चर्या केलेली होती. ब्रह्मदेव म्हणाले होते वरदान देणार, शब्द दिला होता. त्या पद्धतीनं काही पुराणांतरी असं सांगितलंय की विश्वकर्म्यानं ही तीन पुरं वसवली. काही पुराणांतरी असं सांगितले की मयासुरानं ही तीन पुरं वसवली. तिघेही जण तीन ठिकाणी राहू लागले, परंतु अत्यंत उन्मत्त झाले. देवांना त्रास देऊ लागले, मनुष्यगणांना त्रास देऊ लागले, त्रास सहन होईना. तेव्हा सर्व देव ब्रह्मदेवांना शरण गेले. ब्रह्मदेवांनी विष्णूंकडे जाण्याचा सल्ला दिला. विष्णूंनी शंकरांकडे पाठवलं. ते म्हणाले, माझ्याकडे असं कुठलंही अस्त्र नाहीये की जे या त्रिपुराचं भेदन करू शकेल. तुम्ही कैलासावरती जा, शंकरांना शरण जा. शंकरांना शरण गेले. शंकरांनी बघितलं की हा उन्मत्त झालेला असा त्रिपुरासुर, हे तीनही राक्षस यांचा निपात करायचा आहे. म्हणून शंकरांनी अनेकदा या तिघांच्याही पुरांवरती स्वाऱ्या केल्या, परंतु या स्वाऱ्या करून सुद्धा त्यांना या युद्धात यश येईना. सचिंत झाले भगवान शंकर, काय करावं समजेना.
आणि त्यांनी युद्धनीतीमध्ये कुठं काही माझं चुकतंय का, मी युद्धाला जातोय परंतु युद्धाला जात असताना माझी काही चूक होते का, असं जेव्हा आत्मचिंतन करायला सुरुवात केली तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की अरेच्छा, आपण भगवान महागणपतींची, गणेशांची कुठल्याही कार्यारंभी पूजा करतो ते कार्य निर्विघ्नपणे पार पडावं म्हणून, असं आपण कालच बघितलं. संग्रामे संकटेश्चैव विघ्नस्तस्य न जायते. आपला मुलगा असला म्हणून काय झालं, बघा किती उदात्त आणि उदार विचार आहेत आपल्या संस्कृतीचे. भगवान शंकर हे स्वतः महागणपतींचे वडील आहेत, परंतु ते जर गणपती आहेत, ते जर गणाधीप आहेत, महागणपती आहेत, तर त्यांना त्यांचा मान द्यायला हवा. म्हणून त्यांनी सुद्धा ज्या ठिकाणी महागणपतींची पूजा केली, चूक लक्षात आल्यानंतर आराधना केली आणि गणपतींना प्रसन्न करून घेतलं, ती जागा म्हणजे श्री क्षेत्र रांजणगाव आहे, असा इतिहास आहे, अशी पौराणिक आख्यायिका आहे. महोत्कट नावाचा अवतार या ठिकाणी झाला असं म्हणतात. वीस भुजा दहा मुख असलेला महागणपती जो शंकरांना प्रसन्न झाला आणि त्यानं सांगितलं की मी तुम्हाला युक्ती सांगतो, मी तुम्हाला युक्ती सांगतो काय करायचं ते. युद्धामध्ये स्वतः महागणपती शंकरांच्या सोबत गेले आणि त्यांनी काही युक्ती अशा सांगितल्या ज्या युक्तींच्या प्रभावानं या त्रिपुरासुरांचा वध शंकरांना सहज शक्य झाला. त्या रथाचं वर्णन इतकं अद्भुत आहे महाभारतामध्ये. जेव्हा त्रिपुरासुराचा वध करण्यात आला त्यावेळी स्वतः भगवान शंकर रथारूढ झाले. अगदी सूर्यचंद्रादिकांची चाकं करण्यात आली. भगवान विष्णू स्वतः बाण म्हणून भात्यामध्ये विराजमान झाले. मेरू पर्वताचा धनुष्य केलाय, त्याला वासुकीचा दोर लावलाय आणि स्वतः पाशुपतास्त्र सिद्ध करून भगवान शंकर या त्रिपुरासुरांवरती चालून गेले. तो क्षण ज्या क्षणी ही तीनही पुरं एकत्र येणार होती, अगदी त्याच क्षणी भगवान शंकरांनी पाशुपतास्त्राचं अभिमंत्रण केलं. हे पाशुपतास्त्र या त्रिपुरावरती सोडलं आणि त्रिपुरासुर आणि हे तीनही पुरं अग्नीमध्ये, ज्वालांमध्ये भस्मसात झाली. अजूनही आपण तो दिवस त्रिपुरारी पौर्णिमा कार्तिक शुद्ध पौर्णिमा म्हणून साजरा करतो, दीपोत्सव करतो. त्या दिवशी या त्रिपुरासुराचा वध करण्यासाठी भगवान शंकरांना जो वरदायक ठरला असा महागणपती रांजणगाव इथं स्थिरावला. त्या महागणपतींचं स्मरण करून अष्टविनायकांच्या परिक्रमेची परिपूर्णता, संगता संपन्न करण्यात येते. या गणेशोत्सवानिमित्त अगदी प्रास्ताविकापासून ते आद्यपीठ श्री मोरेश्वर, श्री मयुरेश्वर ते श्री महागणपती रांजणगाव येथपर्यंतचा प्रवास, येथपर्यंतची मानस परिक्रमा गणेशोत्सवाच्या निमित्तानं तुम्हा सर्व संत, भाविक, भक्त, श्रोत्यांच्या चरणी यथाशक्ती यथामती समर्पित करण्याचा प्रसंग यावर्षी या आभासी माध्यमातून आलेला आहे. उद्या अनंत चतुर्दशी आहे. या अष्टविनायक महिमा या चिंतनमालेची सांगता उद्या होणार आहे. उद्याच्या भागात आपण अष्टविनायकांची परिक्रमा शास्त्रशुद्ध पद्धतीनं कशी करावी याची माहिती घेणार आहोत आणि त्याचबरोबर या अष्टविनायकांव्यतिरिक्त अनेक अशी सिद्ध गणेश क्षेत्र आपल्या भरतभूमीमध्ये आहेत, त्यांचा सुद्धा अगदी थोडक्यात आढावा आपल्याला घ्यायचा आहे. त्यामुळं पुनश्च भेटूया उद्याच्या भागात. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्तात्रय जनार्दन एकनाथ श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. मंगलमूर्ती.